नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी, आता मी आलेले आहे बोरिवलीला. तुमका दिसतायत ना, माझ्या अवतीभोवती दिसतायत चिल्ली पिल्ली, बघा कशी आहे ती. आजचा आपला family vlog आहे, कारण मी नुकतीच आले गावाहून मुंबईला आणि आता आले माझ्या मामी बहिणीकडे. तर तिने आज मस्त बेत केलेला आहे आणि आज आहे सुट्टी, म्हणून मी तिला जरा भेटायला आले. मामी आलेली आहे गावाहून आणि हा आमचा शर्विल बाबू. हे शीतलचं घर आहे, पाहू शकता. आणि हे बघा, किचन रूम मध्ये चालली आहे तयारी. एक कांदो कापताय, एक काय करताय,
राईस वॉश.
हा तांदूळ धुताय आणि एक काय करताय, टोमॅटो कापताय. हा काय रे, हा हा काहीतरी दाखवतोय मला.
इथे मी
काय?
बाबा.
अरे बापरे, बाबा झोपले.
बाबा
मामा आहे, मामा आराम करतोय.
मामा नाही आहे, बाबा आहे. बाबा.
अरे तुझे बाबा, माझा मामा आहे.
मामा नाही आहे, बाबा आहे.
माझा मामा.
हम्म, तुझ्या मामा ना.
अरे माझ्या मामाचे आहे.
माझा बाबा आहे.
ए बा, बा मामा काय म्हणते. अरे तुझे बाबा, माझा मामा.
डम, डम, डम.
घर बघूया आपण शीतलचं. ती थोडीशी अडगळ ठेवलेली आहे. ते ते जेवण बनवते ते बघूया आपण, चला. हा थांब, ती कशी बनवते बघूया. हिने कांदा कापलाय, आता एकीने राईस धुतलाय, टोमॅटो कापलाय. आता काय करणार का, कोळंबी भात बनवतेस ना? हा कोळंबी तिकडे आहे, ती आता वॉश करणार. आणि तुम्हाला कोणाकोणाला आवडतं कोळंबी भात?
मला मला मला.
कोळंबी भात आवडतं. ही सगळी मामाची नातवंड आहेत. <laughs> मामी नुकतीच आलेली आहे हर्षातून. हे का आलं? ऑनलाईन मागवलं फ्रेंच फ्राईज. वाव वाव, छान छान. झेप्टोवर मागवलं, झेप्टोवर. अरे वा मस्त. हा थंड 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 आहे. अरे बापरे, आता कोळंबी भात होतोय ना, मग कोणाला आवडतं कोळंबी भात? आवडतो? हो ना आवडत, मग काय आवडतं तुला?
बर, आता बघूया कशी बनवतायत. थांबा, ए पुढचं पुढचं सांगा मला, चला काय ते लवकर लवकर करा.
बघ मला.
काप काप पटापट कांदो. ही बघा, ही मामाची दुसरी मुलगी मिनल. ही कांदो काप. वर बघ, वर बघ, वर बघ जरा. हा, ही मामाची सून आहे हर्षदा, निहार बाबूची मम्मा. वर बघ, वर बघ. हा कोण का बघायला क- कळायला नको. टोमॅटो कापते पटापट. आणि शीतलांनी आता काय ठेवलेलं आहे? राईस ठेवलेला आहे कुकरमध्ये शिजवायला. एकदम सोपं आहे पद्धत, काय आहे, कठीण नाही आहे कोळंबी भात बनवायचं. हा चला आपण सबस्क्रायबर्सना ना गावी जसं झोपाळं असतं ना तो दाखवूया आपण सबस्क्रायबर्सना. बघा, हे बघा, इकडे गावचं फील येतं मस्त. झोपाळा आहे. हा, हे तुझी सायकल. <laughs> हे बघा. हा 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 मस्त झोपाळा आहे ना गावच्या सारखा. हा, हलवा हलवा काय. हा हा हा, असा आवाज येतो. हम्म हम्म. अरे तुम्ही हे प्ले ग्राउंडच बनवून टाकलंय. हे प्ले ग्राउंडच बनवून टाकलंय तुम्ही खेळण्यासाठी.
आणि इथे बघ.
काय?
आणि इथे बघ.
इथे काय आहे? अरे हा, थांबा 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 थांबा, हे तर लक्षच नाही माझं. वाव,
इकडे ना दादा पण आहे.
काय आहे, झाड पण आहे.
हा, मोठे मोठे बाबा आहे.
हम्म.
आम्ही बसू आणि दादा पुश करतो पुश.
हा,
मम्मी
मुलांना मुलांना नको नको, जास्त मेहनत नका घेऊ. हा चला, जास्त मेहनत नको.
पाहिजे त्याला.
चला चला, ए टेबल वरून चढला आबा आशिष.
हा, किती एवढं मस्त आहे
उतरतोय खाली.
उतर उतर खाली उतर.
तो त्याला.
शीतलच्या इथे मस्त पार्किंगसाठी पण आहे जागा. आणि हे लिहिलंय बघ कसं sixty four B three zero one, म्हणजे प्रत्येक रूमसाठी आहे का पार्किंग आशिष?
बाकी पण आहे.
हो.
तेव्हा sixty three B one one zero two म्हणजे प्रत्येक रूमसाठी आहे पार्किंग. मस्त,
ते दाख.
छान. आणि हे घर आहे सेकंड फ्लोअरला.
मी म्हटलं तुम्हाला घर फिरवून तोपर्यंत येते, कारण यांचं अजून तयारीच चालली आहे. आता झाला कांदा कापून झाला आणि टोमॅटो पण कापले. आता तू काय करतायस?
कोथिंबीर आणि मिरची.
हम्म. मी सबस्क्रायबर्स ना मी सबस्क्रायबर्स ना तुझं घर पण दाखवला. तर इथे पण टॉयलेट बाथरूम आहे.
जेवण आहे.
हा थांब ना थांब ना, सर्व शॉवर वगैरे सर्व आहे.
जेवण थोडं म्हणणं आहे चालत.
गीझर आहे, मिरर आहे, इथे वॉश बेसिन आहे.
आणि हे औषध आहे.
हा टॉवेल ठेवायला. कुठे औषध आहे?
इथे पण आहे. हे इकडे.
हम्म. आणि तिकडे एक बाथरूम आहे. थांब थांब थांब, मुलांना थांबा, मुलांना थांबा.
तिथे बाथरूम आहे. इथे बघ. हा, इकडे इकडे टॉयलेट आहे.
इकडे एक बाथरूम आहे. ही मुलं पुढे पुढे दाखवायला. हा
इकडे टॉयलेटचं बाथरूम आहे आणि इथे आम्ही आंघोळ केली आता.
हा ए थांब थांब, मला तो आतमध्ये बोलवतोय. हा हा इथे पण आहे, इथे पण हे वगैरे आहे सर्व मस्त.
आंघोळ केली आम्ही आता. इथे पण आहे, हे बघ. हे वॉश आहे आणि इथे माझी चावी, माझी चावी बघ.
इथे पण वॉश बेसिन आहे मस्त. हम्म.
माझी चावी.
चला चला बाहेर या, बाहेर या, बाहेर या.
ये माझी चावी.
हा घर दाखवतोय आपल्याला. स्टोअर रूम आहे ना इथे.
नाही.
इथे कबड आहे आतमध्येच.
कवर आहे.
हा बंद कर, बंद कर.
बंद केली बा.
अरे इथे पण टीव्ही आहे आपला.
आम्ही ना टीव्ही हे दोन मारतो.
हा उड्या पण मारतो, उड्या पण मारतो आम्ही. हो ते कम्प्युटर आहे.
आणि इथे पण टीव्ही आहे. आम्ही उड्या मारतो. बंद आहे ते, चालत नाही.
बंद आहे, बंद आहे. चला चला बघूया आपण काय काय करतायत.
हा, बघूया आपण.
जाऊ पटापट करा. झालं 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 झालं. कोथिंबीर, काकडी पण का सोलते ती काकडी कशाला?
कोशिंबीरला कोशिंबीर.
कोशिंबीरला. अच्छा कोशिंबीर करते आता. ओके. कोशिंबीरची पण तयारी चालू आहे. काकडी कापली. चला आता तिघी जणी असलं तर कसं पटपट पटपट जेवण होतं. दुपारी आम्ही बनवलेला, दुपारी होतं फिश. कुठली होती का ही फिश? मी खाल्ली पण फिशचं नावच नाही. रावस फिश होती फ्राय केलेली आणि मस्त खेकड्याचं सार होतं दुपारी. गावच्या पद्धतीत बनवलेलं खेकड्याचा कालवण, खेकड्याचा सार. तो तिकडे पप्पा बघ, ए निहार बाबू तुझा पप्पा बघ मस्त मजा करतोय तिकडे झोपाळ्यावर तो बघ.
हा मजा करतोय. चला कोथिंबीर धुवून झालेली आहे.
कापू ना. हा,
हम्म. चला कोथिंबीर पण कापून झाली. कांदा आणि टोमॅटो इकडे कापून झालेला आहे. मग कांदा कापताना आता माझे तर डोळे केवढे, मी नाकातोंडातून पाणी येतं. ते हिने कांदा एवढा कापला पण तिला जरा पण डोळे झोंबले ना काय ग? मग सवय आहे तिला कांदा कापायची.
हे बघ.
मिरची आहे, मिरची कशाला?
ती ह्याच्यामध्ये.
कशात? कोशिंबीर. चला कुकरला शिट्टी वाजली आहे कुकरची. बाप, किती दोन शिट्ट्या काढतेस काय? हम्म, भाताला. हम्म. आता फोडणी घालण्यासाठी टोप ठेवलंय, पातेलं ठेवलंय. आम्ही टोप म्हणतो, काही जण पातेलं म्हणतात. ओके. हम्म. शीतल, तुला माहितीये का की माझे काही सबस्क्रायबर्स आहेत ना, ते नॉनव्हेज खात नाहीत ग, कळलं का? मग त्यांच्यासाठी कधीतरी स्वीट डिश पण बनव, व्हेज पण जेवण बनव. काय काय खात नाहीत ना. मग काय झालं, काय झालं बाबू?
खाणे गेले.
कांदे गेले, तिचे डोळे नाही जमले.
माझ्या डोळे नाही झोंबले, तुझ्या झोंबले न कापता.
मी म्हटलं तर काय झालं?
आतमध्ये या. पाणी गेले.
नाही का?
चल चल ये ये ये.
नाही. आतमध्ये, आतमध्ये. नाही.
मग कांदा कापणारीला काय नाही झालं, पण ह्याच्या डोळ्यात कांदे गेले, कांद्याचा वास. किचन रूम पण बघा कसं आहे मस्त. आणि ते ॲक्वागार्ड आहे. हा पण बाहेरचा स्पेस यूज करता येतोय. इथे फ्रीज वगैरे ठेवलंय मस्त, वॉशिंग मशीन. झाला काय तुमचं सर्व रेडी? कोळंबी फ्रीजमध्ये ठेवलेली मस्त सोलून बिलून ठेवलेली आहे आधीच. काय करतं? हळद
मोकळी करते.
ह्याच्यामध्ये मोकळे करून थांबा.
मोकळी करते.
हम्म. बघून घ्या मंडळीनं, बघून घेवा कसा करता येता कोळंबी भात. हम्म. मी पण बघते म्हणजे मी पण बनवेन. चला, मीठ नाही टाकलं.
नाही चालते.
आता काय करतं?
लिंबू.
लिंबू, कोकम नाही टाकत, लिंबू
हम्म. नाही, राईस करताना
लिंबू,
हम्म. मीठ चवीनुसार.
चवीनुसार मीठ. हे काय टाकते? मसाला, लाल मसाला, लाल मिरची पावडर, सगळं मिक्स केलं, सगळं मिक्स केलं.
मसाला. ते जरा कट करा.
आता गरम मसाला.
गरम मसाला. ताई.
आता हे चांगलं मिक्स करून घेतलं. तेल टाकलेलं आहे. आता तेलामध्ये कांदा, सगळा कांदा टाक. कांदा चांगला खरपूस होईपर्यंत भाजलेला आहे. आता काय टाकतं? मिरची, कापलेली मिरची, टोमॅटो, टोमॅटो टाकलेला आहे. हा, मस्त एकदम पूर्णपणे झालं पाहिजे, ते मिक्स झालं पाहिजे त्याच्यामध्ये. हे रेडीमेडच आहे. आलं लसूण पेस्ट. हम्म, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. काय करते?
हे असं मॅश करून घ्यायचं.
हम्म
आता ह्याच्यामध्ये
हम्म कोळंबी.
जी कोळंबी आहे टाकायची.
हम्म हम्म चला, कोथिंबीर टाकली. हळद डबल का टाकली?
त्याच्यावरती आपण आता राईस टाकणार आहे.
हम्म
त्याच्यामध्ये
परत मसाला,
झणझणीत
परत मसाला, झणझणीत होण्यासाठी परत मसाला, परत गरम मसाला,
झणझणीत पाहिजे.
परत मीठ.
ऑलरेडी त्याच्यामध्ये कोळंबीचा.
ठेवले. आता आपण कोशिंबीर बनवूया.
कोशिंबीर, त्याच्यामध्ये काकडी, टोमॅटो, कांदा, मिरची सगळं घेतलेलं आहे याच्यात, सगळं आहे.
हम्म, सर्व घेतलं.
त्यामध्ये घेतलं दही, दही थोडं जास्त घालायचं, थोडंसं मीठ घेतलं
मीठ.
चवीपुरतं, थोडीशी कोथिंबीर
कोशिंबीर
आणि मग हे मिश्रण पूर्ण मिक्स करायचं.
हे सगळं मिक्स झालं, कोशिंबीर रेडी.
म्हणजे झाली ना ते कोशिंबीर तयार. झाला शिजला? अरे वा, मस्त शिजला शिजला शिजला. कोशिंबीर पण रेडी आहे. आणि इकडे थोडंसं पाणी टाकलं ना परत, थोडंसं पाणी कमी झालं, खूप सुकलं म्हणून थोडंसं पाणी टाकलं तुम्ही. राईस, आता राईस टाकणार याच्यात. हम्म. आता फक्त मिक्स करतेस ना भात सगळा, राईस. अच्छा, याच्यामध्ये तुम्ही बिर्याणी राईस पण टाकू शकता.
हे आपल्याकडे नव्हतं.
आम्ही आपला म्हणजे अचानक झाला हा बेत, त्यामुळे आम्ही साधा राईस हे केलाय, आणलाय आणि तो बनवलाय. चलो झालं ना मग बिर्याणी आता तयार. काय ग,
नाही नाही अजून
मस्त स्मेल येतोय. वरती कोशिंबीर, कोथिंबीर, कोथिंबीर.
कोशिंबीर
चार हात लागले म्हटल्यानंतर चांगलं होणारच ना. अच्छा, परत आता गॅसवर ठेवला, गॅसवर ठेवून आता त्याच्यात तूप.
तूप टाकते,
हम्म
त्याला फ्लेवर चांगला येतो.
हम्म आता तू खाली गॅस पण चालू केलाय, त्यामुळे ते चांगलं ते मिक्स होईल. आता पाच मिनिटांसाठी गॅस चालू केलाय आणि मस्त हे आता ढवळून घेतलंय. तयार ना पण आता झाली ना बिर्याणी. हम्म, भूक लागली आहे. स्मेल इतका छान येतोय ना मस्त, की त्या त्या म्हणजे वासावरच पोट भरलं एकदम, सुगंध येतोय छान. चलो तर मस्त बिर्याणी आता तयार, प्रॉन्स बिर्याणी, कोळंबी बिर्याणी. निहार बाबू जेवायला बसलेले आहेत, सर्व जेवायला बसलेले आहेत. चला छान, आता आम्ही जेवून घेतो. निहार बाबू बसलाय पहिले जेवायला. चला आम्ही सिटिंग अरेंजमेंट केली आता. आता मस्त बसणार जेवायला छानपैकी मस्त. बाकीचे नंतर बसणार जेवायला.
मस्त.
<laughs>
वाव शीतल, मस्त तिखट झणझणीत एकदम आहे ग, छान. जॉब नाही. जेवायला फ्रेंड्स, जेवायला या. जे नॉनव्हेज खाणारे आहे त्यांना बोलवते मी जेवायला. मस्त आता जेवून घेते मी. हम्म आम्ही सर्व जेवायला बसलोय. हम्म छान, मस्त मस्त.
हे कसं झालंय? खाताय?
हे बाकी सांगा कसा आलाय.
कसं झालंय? या. कसं झालंय रे? खाल्लंस काय?
हम्म
अभी पैसा निकालो तर चलो.
सर्वील आता आम्ही चाललो, आधीच करतोय बाय बाय. हो, तयारी चालली आहे.
दाबले काढणारच ना.
चाललो. ही मिनल मिनलच्या घरी चालली.
हा.
चला निघूया. ए
तुझा डॉक्टर आहे.
ए कोळंबी भात कसा होता?
छान होत सर.
prawnsbiryani कशी होती?
सही होत.
छान होती. छान पण होती.
हा, छान होती.
छान.
तुला आवडली? मग जेवली तू? अच्छा अच्छा अच्छा. मस्त जेवण झालं, तिखट झणझणीत छान, पोटभर जेवले मी. <laughs> तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आमच्या घरी. आजचा हा आमचा family vlog होता. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनेल मात्र प्लीज सबस्क्राईब करा. तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.